आमच्या दृष्टीनं दिवंगत Santosh Deshmukhची जी हत्या झालेली आहे आणि ज्यांनी हत्या केलेली आहे त्यांना फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये नेऊन फासावर चढवणं हा सगळ्यात पहिला उद्देश आमचा या प्रकरणामध्ये आहे. त्यामुळे कुणी काय बोलावं आणि कुणाचा काय होणार आणि काय नाही याला काही अर्थ नाही.
Walmik Karad, Walmik Karad.
मुळात एक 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 मुळामध्ये या प्रकरणात या ठिकाणी फास्ट ट्रॅकमध्ये गेलं पाहिजे ही मागणी मी पहिल्यांदा केली आणि ही नागपूरच्या अधिवेशनात केली.
पूर्ण करू द्या, पूर्ण करू द्या.
त्यामुळं लगेचच चार्जशीट या ठिकाणी राहिलेले जे काय आरोपी आहेत ते अटक करून लगेचच चार्जशीट दाखल करावी आणि फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये या हत्येकऱ्यांना फाशीची शिक्षा मिळावी.
सर, मराठीमध्ये सांगा, तुमचं वाल्मिक
मुख्यमंत्र्यांसोबत तुम्ही काय या संदर्भात चर्चा केलेली आहे का या प्रकरणी पुन्हा?
नाही, नाही.
मुख्यमंत्र्यांशी आणि तुमचं या संदर्भातलं काही बोलणं होतं नाही? Walmik Karad आणि तुमचे जे जवळचे संबंध आहेत, जर तुम्ही मंत्री म्हणून राहिला तर या तपासावरती दबाव येऊ शकतो असं विरोधकांचं म्हणणं आहे. त्यामुळे तुम्हाला मंत्रिमंडळातून बाहेर काढा अशी त्यांची मागणी आहे. या मागणी
लक्षात घ्या, एकंदरच या बाबतीत पोलीस प्रशासनाने स्टेटमेंट दिलेलं आहे की हे पूर्वीच ज्या खाटा मागवल्या होत्या त्या पूर्वीच मागवलेल्या आहेत. ह्या काही ही घटना घडल्यानंतर किंवा घटना घडायच्या नंतर किंवा आरोपी अटक होणार आहे त्यावेळेस काही केलेलं नाही, तर त्याच्या अगोदरच त्यांनी त्या खाट मागवल्या असं पोलीस प्रशासनाने त्यांच्या स्टेटमेंटमध्ये अतिशय सुस्पष्टपणाने सांगितलेलं आहे.
वडेट्टीवारांचं एक वादग्रस्त वक्तव्य समोर येत आहे की छोट्या
वडेट्टीवारांचं वादग्रस्त असं वक्तव्य आहे की
राजीनामा द्यावा अशी वारंवार मागणी केली जाते. काय खरंच अशा स्वरूपाची मागणी?
नाही.